कुठे निघालात का पोरीनो?
आज आम्ही चाललोय श्री शनेश्वर मंदिरात.
आता वाजले किती? 12:30 वाजले.
बघा ना. हो,
सकाळी आपण 10 वाजता जातो ना, आज काय एवढा उशीर?
आज जान्हवी येते ना.
जान्हवी येते म्हणून. आज शाळेत पण गेलं नाही वाटतं आज.
नाही गेली.
का?
सकाळी तुम्ही एवढं उठत होता, नाटके केला.
हां,
नाही गेली मी, 10 वाजता सुटली आज संडे.
हा?
खोटं बोलू नकोस हां जान्हवी.
बाई काय दीदी एवढं मोठं बोलतेस?
बाई बी गेली उलट.
हो या पप्पा
तर मित्रांनो, आज आम्ही जातोय शनी मंदिरात. तर थोडा आम्हाला उशीर झाला आहे. तर आमचे पुढचे व्हिडिओ तुम्ही बघा नक्की. तर आम्ही तुम्हाला आज A to Z Shani मंदिरापर्यंत व्हिडिओ दाखवू. आज आम्ही कसं निघतोय, कसं जातोय ते. तर आमचे कमीत कमी 8 ते 10 पार्ट्स होतील, ब्लॉग्स होतील, mini vlogs.
ब्लॉक होती.
तर कृपया करून आमचे mini vlogs बघा तुम्ही.
काय काय
आणि बघा, आमची शनी मंदिरात जाण्याची तयारी आहे.
दे, टाइमपास नाही करायचं आहे.
तर तुम्ही आमचे पुढचे ब्लॉग्स नक्की बघा.
पाहिजे
धन्यवाद मित्रांनो.
दे.
तर आमचे चॅनलचं नाव आहे
World of Janu and Papa. आपण जानू नसतो उगाच तुझ्या नावात.
जाणू बोल
World of Janu
आणि पप्पा. तर आमची व्हिडिओ नक्की बघा. आमच्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि
लाईक करा, शेअर करा,
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद मित्रांनो हा मिनी ब्लॉग बघितल्याबद्दल.
आणि मी कशी कमेंट करा.
आणि आमची व्हिडिओ नक्की बघा आणि आम्हाला सपोर्ट करा. Thank you, धन्यवाद.
सांगितलं.